रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. 17 सप्टेंबरपासून सुरू झालेला पितृपक्ष हा 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. रामायण आणि महाभारत यामध्ये सुद्धा पितृपक्ष श्राद्ध आणि तर्पण यांचा उल्लेख आहे. असे म्हणतात की या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि पिंडदान मिळाले की ते तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गरुड पुराणात 3 ऋण सांगितले आहेत. पहिले ऋण म्हणजे देव ऋण, दुसरे ऋण म्हणजे ऋषी ऋण आणि तिसरे ऋण म्हणजे पितृ ऋण. आणि म्हणूनच पितृदोष दूर होण्यासाठी, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा पितृपक्षाचा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पूर्वजांच्या नावाने जेवण दिले जाते आणि हे जेवण एका ताटामध्ये किंवा एका पानामध्ये गच्चीत ठेवून कावळ्यांना ते खाण्यासाठी बोलवले जाते. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्यांना खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. कावळ्यांना खायला घास दिल्याने आपली अनेक दोषापासून मुक्ती होते, तसेच ऋणातून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये पितृपक्षामध्ये केले जाणारे अनेक प्रभावी उपाय सांगितले जातात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत, जो पितृपक्ष संपण्याआगोदर एकदा तरी आपल्याला अशा ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्याने 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल, प्रत्येक कामात यश मिळेल आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा, पितृपक्ष हा आपल्या जीवनातील अनेक अडचणी कमी होण्यासाठी आणि प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कारण या पितृपक्षामध्ये जर आपण आपल्या पितरांची काही सेवा केली तर नक्कीच पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद हे देत असतात. आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागतं. जसे की पहा, घरात सतत कलह, संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता येत नाही आणि सतत घरात वादविवाद, भांडणे, कटकटी होत असतात. त्याचबरोबर रात्रीची शांत झोप लागत नाही, घरात आर्थिक स्थिरता नसते, घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा विवाह जुळून आल्यास लग्न मोडणे किंवा घटस्फोट होणे, सुखी संसार न राहणे, संतती सुख न मिळणे किंवा घरातील मुलांना जन्मताच अपंगत्व असणे, एखादा व्यवसाय असेल तर तो न चालणे किंवा बंद पडणे, नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रगती न होणे, व्यर्थ हातातून पैसा खर्च होणे, तसेच घरातील व्यक्ती एकमेकांना दोष देत असतात आणि नात्यामध्ये अंतर यायला सुरुवात होते. आणि ही सर्व पितृदोषाची कारणे आहेत. या प्रकारामुळे आयुष्यभर आपल्याला संकटांना सामोरे जावे लागते. परंतु जर आपण पितृपक्षामध्ये पिंडदान, श्राद्ध, तर्पण हे करण्यासोबतच काही उपाय जर केले तर नक्कीच जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणून तुमच्याही घरामध्ये जर या समस्या असतील किंवा या समस्यांपैकी एखादी जरी अडचण असेल तर तुम्ही नक्की मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते तुम्ही पितृपक्ष संपण्याआगोदर एकदा तरी नक्की करा. किंवा पितृपक्षाचे जे काही 4-5 दिवस राहिले आहेत तर हे 4-5 दिवस हा उपाय तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही रोज हा उपाय करा आणि नाही शक्य झालं तर हा उपाय कमीत कमी पितृपक्ष संपण्या अगोदर एकदा तरी नक्की करा. तर आपल्याला काय करायचं आहे, या पितृपक्षाच्या राहिलेल्या दिवसांमध्ये दररोज सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. तुम्ही तांब्याचा कलश घेतला तरीही चालेल, स्टीलचा तांब्या घेतला तरीही चालेल किंवा तुमच्याकडे जर मातीचं भांडं असेल, आपण संक्रांतीला जे वापरतो ज्याला सुगड म्हणतात, तर ते तुमच्याकडे असेल किंवा मोठं मातीचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेतलं तरी चालेल. यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी जे आहे तर ते आपल्याला भरायचं आहे आणि यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहे आणि हे तीळ घातलेलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराजवळच उभे राहून दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. ज्या प्रकारे आपण सूर्याला अर्घ्य देतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला दोन्ही हाताने हे जल जे आहे तर ते दक्षिण दिशेला अर्पण करायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही हे जल अर्पण करणार आहात त्यावेळी तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि हे जल पितरांना तुम्हाला समर्पित करायचे आहे.
दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि जर तुम्ही या पितृपक्षाच्या राहिलेल्या दिवसांमध्ये नित्यनेमाने या दक्षिण दिशेला काळे तीळ घालून जल अर्पण केलं तर कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नक्कीच दूर होईल. पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ह्या कमी होतील. हा उपाय जो आहे तर तो घरातल्या कर्त्या पुरुषाने करायचा आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा पितृ घातले जातात, पिंडदान श्राद्ध केलं जातं, तेव्हा घरातील जो मोठा मुलगा असतो तर तो हे पितृ जे आहे तर तो घालत असतो आणि म्हणून घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषानेच हा उपाय करायचा आहे. जर घरातील दोन भावांची फॅमिली ही सेपरेट राहत असेल तर दोन्ही घरातल्या भावाने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण पितृदोष हा घराला लागल्यानंतर संपूर्ण कुटुंबाला त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात आणि म्हणून तुम्हाला या पितृपक्षाच्या राहिलेल्या दिवसांमध्ये या प्रकारे काळे तीळ आणि पाणी जे आहे तर ते आपल्या पितरांना अर्पण करायचे आहेत. जर रोज तुम्हाला ह्या राहिलेल्या पितृपक्षाच्या दिवसांमध्ये शक्य असेल तर तुम्ही रोज करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त राहिलेल्या या दिवसांपैकी एक दिवस जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादं पिंपळाचं झाड असेल किंवा वडाचं झाड असेल तर त्या झाडाला सुद्धा तुम्हाला शुद्ध पिण्याच्या पाण्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकून हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुम्ही अर्पण करून पहा, खरोखर याचा तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. या पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो. या पितृपक्षामध्ये आपले पित्र हे पृथ्वीवरती येत असतात आणि कोणत्या ना कोणत्या रूपात ते आपल्याला भेटत असतात. आणि जेव्हा तुम्ही हे पाणी पिंपळ वृक्षाला अर्पण करता तेव्हा पितृ प्रसन्न होतात आणि तृप्त होतात. म्हणून तुम्हाला हा एक उपाय सुद्धा जर या पितृपक्षामध्ये राहिलेल्या दिवसांमध्ये जर तुम्ही अजून केला नसेल तर तुम्ही करायचा आहे. राहिलेल्या या दिवसांमध्ये नक्की करून पहा. त्याचबरोबर तुम्हाला या पितृपक्षाच्या राहिलेल्या दिवसांमध्ये एक चपाती किंवा भाकरी बनवायची आहे. त्यावरती तुम्हाला काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि ही भाकरी किंवा चपाती तुमच्या घराजवळ एखादी गाय असेल तर त्या गाईला खाऊ घालायचे आहे. आणि जर गाय नसेल तर तुम्ही कुत्र्याला सुद्धा ही भाकरी किंवा चपाती खाऊ घालू शकता किंवा तुमच्या गच्चीमध्ये कावळ्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाकरी ठेवू शकता.
पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व दिले जातं. असं मानले जाते की काळ्या तिळापासून बनवलेला पिंड मृत व्यक्तीला अर्पण केल्यास हिंदू पूर्वजांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. काळ्या तिळाशिवाय आपल्या पूर्वजांची पूजा अपूर्ण मानली जाते आणि म्हणून आपल्याला काळ्या तिळाचा हा उपाय नक्की करायचा आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.